नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर बाबू वैरागर यांच्या दावणीवरती आलेलो आहे मित्रांनो. तर त्यांच्याकडे एकदम टॉप क्वालिटीच्या जाफराबादी म्हशी आहे मित्रांनो. साधारण 18 ते 20 लिटर दूध देईल या हिशोबाच्या म्हशी आहे मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. कशा म्हशी देणार आहे, काय किंमत होणार आहे, तर कशाच्या बोलीत देणार आहेत, सगळे आपण व्यवस्थित माहिती घेऊ. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आज किती म्हशी आणलेल्या आहे आपण? 7 म्हशी आणलेल्या आहेत का? का सगळ्या जाफराबादी आहे का?
हे का जाफर पण आहे, मोर्रा समोर मोर्रा आहे तीन.
समोर मुरा आहे मित्रांनो 3 आणि इकडं जाफराबादी आहे मित्रांनो.
ती एक आहे.
पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचे आहे. तर हिची काय किंमत होईल बरं?
तिथं सांगायला 1.20 आहे.
सांगायला 1,20,000 रुपये होतील का?
होईन कमी जादा समोर.
कमी जास्त होईल. साधारण किती वेळामध्ये आता ही?
दुसऱ्या वेतामध्ये.
तिसऱ्या वेतामध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर तिचे कमी जास्त होतील. साधारण दुधाला किती चालेल ती?
12-14 चालेल.
12 ते 14 लिटर दुधाला चालायला पाहिजे. फायनल सांगा ना तिचे किती होईल?
ते सांगायला 1.10ला देऊ आपण.
1.10ला होईल का फायनल? 1.10ला फायनल होईल मित्रांनो.
1.10.
हिचे कशी होतील?
तिच्या सांगायला का?
हा.
तिच्या सांगायला मग 2.25 आहे.
सांगायला 2.25 लाख आहे आणि पण द्यायला
द्यायला करू ना हिसाब हिसाब करू व्यवहारच्या वेळेस कमी जादा करू.
सांगा ना म्हणजे थोडा आम्हाला अंदाज येऊन जातो नाही का?
1.70 पर्यंत होईल भाऊ.
1.70पर्यंत होईल का?
म्हैस बघा ना,
पाहू शकतो मित्रांनो, एकदम पूर्ण मापाची म्हैस आहे, टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो.
20 लिटर पिळलेली म्हैस, जापर्यंत प्युअर
20 लिटर पिळलेले का? प्युअर जाफर आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
मोठी म्हैस.
मोठी म्हैस आहे. तर या वेताला किती चालन बरं साधारण?
आधी 18 पिळलेली म्हणजे वेताला 20 चालन.
20 चालन का?
100%.
तर 1,70,000 रुपये तिचे फायनल होतील. किती वेळामध्ये आता ही?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. आता ही शेजारची हिचे काय होतील बरं?
तिच्या सांगायला 1.70.
सांगायला 1,70,000 आहे, द्यायला
द्यायला करून कमी जादा
थोडेफार कमी जास्त होतील मित्रांनो. समोरासमोर आले 1.30 1.40, 1.30 1.40पर्यंत होईल मित्रांनो.
1.30 1.40 पर्यंत घ्यावं लागेल भाऊ. हे पण जाफरच.
जाफर आहे ती. दुधाला किती चालन बरं?
16-17 लिटर चालेल.
16-17 लिटर चालन. किती वेळामध्ये आता ती?
हे दुसऱ्या वेतामध्ये.
दुसऱ्या वेतामधली म्हैस आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. आता ही पलीकडची
हे दोन सेमच आहेत.
सेमच आहे का? म्हणजे हिचे पण
तिच्या सांगायला, हो, तिच्या सांगायला 1.70.
1.70 सांगायला तिचे पण. समोर समोर आले हो थोडेफार कमी जास्त होत असतं.
ही जाणेल.
आता ही जनेल, हिचे काय होतील? खाली काय आलेलं आहे बरं हिला भाऊ? खाली काय आलेलं आहे?
पारडी पारडी. हिच्या सांगायला आहे ना 1.60 एक होईन कमी जादा समोर समोर आलं. या इकडे.
सांगायला 1.60 आहे मित्रांनो. समोर समोर आलो एक होऊन जातील थोडेफार कमी जास्त. अंगा साडामध्ये पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहे. तर अशा क्वालिटीच्या म्हशी जर घ्यायची असेल तर बाबा वैरागर यांना तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. तर आज साधारण किती आणले होते बरं टोटल?
आठ एक होते भाऊ. या काय एक तिन्ही एक राहिला ना अजून काही.
8 एक होते. ह्या आपलेच आहे का? पाहू शकतो मित्रांनो, ह्या मुरामध्ये आहे का?
हो, मुर्रा मग प्युअर मुर्रा आहे. हे 14-15 लिटर पिळलेलं म्हशी प्युअर.
14-15 लिटर पिळलेले म्हशी मित्रांनो, प्युअर मुरा जातीमध्ये आहे.
हो,
तर यांचे काय होतील बरं?
त्यांची सांगायला 1.50.
सांगायला 1.50 आहे, द्यायला
वजन कमी झालं समोर समोर.
थोडेफार कमी जास्त होईल. आता ही किती वेळ 1 लाखाच्या भावाने घ्यावं लागतील, 1,30,000च्या भावाने घ्यावं लागतील.
यावं लागतं.
आता हिचे काय होतील बरं फायनल?
याचे 31 या दोन्ही
हां, किती वेळ आतामध्ये आता या
या दुसरे तिसरे दुसरे तिसरे वेळाचे.
सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या ते तिसऱ्या व्याजाचे मित्रांनो. आणि दुधाला किती चालेल साधारण?
हे सगळं 14, 15, 16 लिटर पिळले.
14-15. आता जाफराबादी म्हैस घ्यायला पाहिजे का मुरा म्हैस घ्यायला पाहिजे बरं शेतकऱ्यांनी?
तसं काही नसतं आता, ते त्याच्या ह्याच्यावर असतं. काही काही जाफर पिळतात, काही काही मुर्रा पिळतात.
हां,
कसं आहे, जाफरला थोडं टाईम लागतो, लागवडीला थोडा प्रॉब्लेम नाही, तसे मुर्रा नाही देत, मुर्रा लगेच लागून जाते.
लगेच लागून जातं का?
तशा जाफर उलटा द्या लवकर लागत नाही, लवकर माजणी टाकतात.
हां, तरी पण म्हणजे जाफराची किंमत थोडी जास्तच असते.
हा, मग ते दुधाला पण त्यांचा काय एक काळ जास्त दिवस टिकतो दुधाचा काळ त्यांचा.
दुधाचा काळ जास्त दिवस असतो जाफरापेक्षा.
हो, फक्त एवढंच अडचण त्यांना लागवडीला थोडे अडचण देते. हा,
लागवडीला थोडी अडचण देते, नाही तर बाकी चांगले दुधा बिधाला.
मुर्रा कसे लगेच लागतं.
हां, मोरा लगेच लागत असते मित्रांनो. आता भाकड्याचा भाव कसा चालू आहे बरं?
भाकडाचा या जर घ्यायचे ठरलं तर 70, 80, 90 रेंज भाकडं घ्यावं लागतं.
70, 80, 90च्या रेंजने म्हशीचे रेट एकदम चांगले चालू आहे आता. साधारण किती दिवस असे रेट राहतील?
आता उन्हाळ्यामध्ये थोडं टाईटच असतं बाजार.
उन्हाळ्यामध्ये टाईटच असतं.
पावसाळ्यात कमी येतो, 5-10 हजाराचा फरक पडतो.
पावसाळ्यात हिवाळ्यात 5-10 हजार रुपयाचा फरक पडत असतो. साधारण एका आठवड्यामध्ये आपल्या दावणीवरती किती असतं?
तर काही आपल्या दावणीवर 8-10 म्हशी असतात.
हां
आपल्या जर पसंती पडल्या तर आपला व्यापारी वर्ग खूप मोठा आहे, आपण गोठ्यावर खरेदी करून देऊ शकतो घ्यायचे जर असं.
हां, जरी समजा तुमच्या दावणीवरच्या शेतकऱ्याला पसंत नाही पडल्या तर तुम्ही दुसऱ्याच्या खरेदी करून देता, मग त्यामागं तुमचं काय कमिशन असतं बरं?
हो, खरेदी करून देतो. हो, आपण 1000, 2000 घेतो म्हशी मागं जर दुसरे जर घेतले तर.
म्हशी दुसऱ्या जर म्हशी घेतल्या तर 1001 रुपये ते कमिशन घेत असते मित्रांनो. पण अंगाची साडाची प्रत्येक गोष्टीची बोली असते.
हो,
मार्केट कमिटीची आपण पावती करून देत असतो.
हा, पावती बिवती सगळं करून देणार.
त्या पावतीवर काय काय नमूद केलेलं असतं बरं?
सडमुख आणि भांडं बिंड जे गोटा बिटा येणार त्याची पूर्णपणे जिम्मेदारी आपली असते.
हां, पूर्णपणे जिम्मेदारी असते. तर एका आठवड्यामध्ये साधारण किती असते टोटल?
आपल्याकडं 10-12 म्हशी असतात.
हां, 10-12 म्हशी असते का? साधारण 301 किलोमीटरला किती खर्च येतो बरं?
आता ते तुम्ही म्हशीवर आहे, एक घेता का दोन घेता का चार घेता का पाच घेता?
तरी एक साधारण एका म्हशीला सरासरी किती येतो?
नाही, एक म्हशीची गाडी नाही ना एवढं लांब.
तर
एक घेतले तरी दोनचीच गाडी करावं लागते.
दोनची गाडी करावं लागते. तर दोन म्हशीला किती आहे?
हो, दोनला परवडतं एवढं लांब आहे.
दोन म्हशीला किती येतो खर्च?
300 किलोमीटर दोन म्हशीला तर 8,000 रुपये
8-1 हजार रुपये खर्च येतो का? पाहू शकतो मित्रांनो, 8-1 हजार रुपये खर्च येतो 300 किलोमीटरला.
पिकअपला.
पिकअपला, बोलेरो पिकअपला येतो असतो मित्रांनो. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर बाबा भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या एकदा.
कॉन्टॅक्ट नंबर 7620262609, नाव बाबा वैरागर.
7620262609, नाव बाबा वैरागर. चालेल.